Lakhad येथे गळफास घेऊन महिलेची आत्महत्या, माहेरच्या नातेवाईकांची हत्या केल्याची पोलिसात तक्रार. आरोपीस अटक होईपर्यंत अंतिम संस्कार करण्यास नातेवाईकांचा नकार. anjangaon surji तालुक्यातील लखाडीतील अर्चना प्रमोद लबडे वय सत्तावीस वर्षे या महिलेने रविवार दिनांक नऊ फेब्रुवारीला सकाळी साडेचार वाजताच्या दरम्यान गळफास घेऊन आत्महत्या केली. मात्र मुलीच्या नातेवाईकांनी पती, सासू सासरे यांनी संगनमत करून तिची हत्या केली असा आरोप केला. केलेल्या आरोपावरून दुपारी पाच वाजेपर्यंत मुलीच्या नातेवाईकांनी आरोपींना जोपर्यंत अटक करणार नाही तोपर्यंत मृतदेह उचलणार नाही असा पवित्रा घेतल्याने ग्रामीण रुग्णालय परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. सविस्तर वृत्त असे की लखाड येथील अर्चना प्रमोद लबडे या महिलेने सकाळी साडेचार वाजताच्या दरम्यान स्वतःच्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. महिलेला घरच्या लोकांनी दोरी कापून तिला anjangaon येथील ग्रामीण रुग्णालयात नेले आणि डॉक्टरांना हार्ट अटॅक आल्याचे सांगितले. मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. घटनेची माहिती मुलीच्या नातेवाईकांना होताच त्यांनी ग्रामीण रुग्णालय गाठले आणि तक्रार देण्यास पोलीस स्टेशन anjangaon येथे दाखल झाले. मात्र पोलिसांनी शवविच्छेदन होऊ द्या असे म्हणून त्यांची समजूत काढली. मात्र शवविच्छेदन झाल्यानंतर मुलीच्या नातेवाईकांनी कौटुंबिक त्रास असल्याचे मृतक ही वारंवार सांगत होती. तिला हृदयविकाराचा बहाणा करून नेहमी रकमेची मागणी करीत होते. तिला गळफास देऊन तिची तिचा पती, सासू आणि सासरे या तिघांनी मिळून तिची हत्या केल्याची तक्रार अर्चनाची आई बेबीबाई मनोहर सवाई बहादुरे यांनी पोलीस स्टेशन anjangaonला दाखल केली. त्यामुळे ग्रामीण रुग्णालयात जोपर्यंत सर्व आरोपीला अटक होत नाही तोपर्यंत आम्ही प्रेत नेऊ देत नाही असा पवित्रा उचलल्याने सायंकाळी पाच वाजेपर्यंत ग्रामीण रुग्णालयात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलीस निरीक्षक प्रकाश ऐरे यांनी मध्यस्थी करून वाद निवळला व मृतकाच्या पतीस अटक केली. त्यामुळे वातावरण शांत होऊन सायंकाळी सहा वाजता मृतक अर्चनावर लखाड येथे पोलीस बंदोबस्तात अंतिम संस्कार करण्यात आला. मृतक अर्चनाच्या मागे एक पाच वर्षाचा मुलगा व नऊ वर्षाची मुलगी आहे. anjangaonचे ठाणेदार प्रकाश ऐरे यांनी काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी दिवसभर चोख पोलीस बंदोबस्त ग्रामीण रुग्णालय व लखाड येथे ठेवला होता. मृतक हिची हत्या की आत्महत्या याचा तपास anjangaon surji पोलीस करीत असल्याची माहिती पोलिसांनी आज सकाळी दहा वाजता दिली.
आता आता अटक करत असाल तर आताच आम्ही हे हे करतो. अटक करत तुमच्या ठाण्यात स्टेशन डायरेक्ट रिपोर्ट नाही घेऊन आले म्हणजे. आवाज नको करू.
<laughs> हा,
दोन मुलं आहे, मुलगा आणि मुलगी.
मुलगी आहे.
एक मुलगा आणि मुलगी आहे तिला.
हा, अं, तिसरीत आहे पोरगी, अं, तो आहे सहा वर्षाचा.
नऊ वर्षाचे आहे.
नऊ नऊ वर्ष सहा वर्ष.
हा.
पण पैसे जसे जसे पैशाची मागणी
त्याचा
हो, तर का सांगताना आता
होत गेली तसे पैसे
पैसे
दिवसात पैसे
पुरवत गेले. काहीच ठेवलं नाही.
पुरत दिले त्याला, पैसे पैसे पुरत दिले.
हो
अटॅक
मालक नाही, लेकर नाही,
पैसे.
आहे, अटॅक अटॅक आला, अटॅक आला म्हणून आम्हाला एक शब्द सांगितला, मोबाईल स्विच
एकटी बाई कमावणारी.
हो, मोबाईल स्विच ऑफ करून ठेवला आणि मॅम दुसऱ्याच पासून फोन लावले तर त्यानं.
ऑफ करून ठेवला. हा? आता आता आम्ही आलोच आज तिच्या गयाले सारा
हे
हो, तर हिरो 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 आहे ना.
हिरवं हिरवं आहे. त्यानं इथं आणून टाकलं आणि बेवारीस तिले कोणी नाही म्हणून चालले गेले, कोणीच नाही.
हा, आणि आम्ही बयाच आम्ही आम्ही म्हटलं बा अशीन बिमार पडली अशीन तर आम्ही गेलो तर घरी मंडप टाकून आले, भासरे गिसरे रिश्तेदार द्यायचे.
पूर्ण करा म्हणतात हे मार ना गॅप मार जा एवढा मोठा करसान तुम्ही एक मिनिटाचा.
त्याला पोलीस आहे ना, साहेब साहेब साहेबानं पावर दाखवला त्याचा सा आणि त्याचं मेलं म्हणजे मग त्याच्या भुईन अंदर
हा.
त्या साहेबाचं पाहू आपण, त्याचं टेन्शन नका घेऊ.
तीन तीन खेप आम्हाला असं सलून जा तू आणि जा तू.
किती मोठा ठाणेदार आहे तर त्याचं पाहतो मी.